हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही वातावरण बघू शकता, परत पावसाचं वातावरण झालं आहे. दोन दिवस पाऊस थांबला होता, पण नंतर पावसाने सुरुवात केली आणि चहाचासुद्धा वेळ झाला, चहाचीसुद्धा वेळ झाली होती, म्हणून चहा पण करायला घेतला. चहा घेतल्यानंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागले. मुल अचानक बेत ठरला की पावभाजी करायची. खूप दिवस झालं पावभाजी केलीच नव्हती. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ किंवा माझ्या चॅनल नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम येईल. तर आता मी पावभाजीमध्ये आपण मोजक्याच तर भाज्या घालतच असतो, म्हणजे फ्लावर, मटार, बीन्स, शिमला, बटाटो आणि टोमॅटो, कांदा हे तर टाकतच असतो, पण गाजर आणि बीटसुद्धा टाकल्याने जे मुलं खात नाही त्यांच्यासाठी गाजर आणि बीट आपण त्या भाजीमध्येच टाकून द्यायचं, जेणेकरून ते त्यांच्या पोटातसुद्धा जातील. आणि बीट आणि बीटामुळे त्या भाजीला कलरसुद्धा खूप छान येतो, लाल असा कलर येतो. तर तुम्ही बघाच नंतर पुढे मी काय करणार आहे. आणि आता हे मी सगळ्या भाज्या चिरून धुवून घेणार आहे आणि कुकरला गाजरची सुद्धा मी साल वगैरे काढून घेते आणि मग ते बारीक चिरून घेते. आणि बारीक चिरल्यामुळं काय होतं म्हणजे ते आपल्याला स्मॅश करायलासुद्धा इझी जातं, त्यामुळे एकदम बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकायचं. शिजल्यावरती तर ते स्मॅश होणारच, असं काही एवढं बारीक करण्याची गरज नाही आहे, पण बारीक करून घेते गाजर वगैरे सगळं. आता तुम्ही बघू शकता आता सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत, धुवून घेतले घेतल्यात आणि कुकरमध्ये आता मी लावून देणार आहे. कुकरच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आहेत. जेवढी तुमची क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही ते त्याच्या शिट्ट्या करून घ्या. मी बटाटासुद्धा बारीक चिरून घेतला होता, त्यामुळे ते लवकर शिजलं जाणार आहे. मी दोन शिट्ट्याच क करणार आहे. तर दोन शिट्ट्या झाल्यावरती मग तर इकडे आता मी कुकर लावून घेते, ते शिट्ट्या होईपर्यंत आपण बाकीची पुढची तयारी करूया. तर शिमला मिरची मी त्या त्याच्यामध्ये मिक्स केली नाही, कारण शिमला मिरची आपण आता पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे शिमला मिरची कश कशामध्ये टाकायची, कारण त्याचा फ्लेवर खूप छान येतो. अशी बारीक चिरून घ्यायची एकदम आणि मग आपल्याला ते नंतर तेलामध्ये टाकायची आहे. <clears throat> शिज शिजायला नाही टाकायची. तोपर्यंत मी तुम्हाला जे मी मनी प्लांट कट केले होते ना, तर तुम्हाला एक व्हिडिओ माझ्या चॅनलवरती दिसेलच. तर मनी प्लांट कट करून मी पाण्यामध्ये ग्रो करायला ठेवले होते आणि तुम्ही बघा आता ते कसे ग्रो झालेले आहेत पाण्यामध्ये. तर त्याला किती छान असे मुळं फुटलेले आहेत. मी भरपूर असे मनी प्लांट पाण्यामध्ये ग्रो क करायला ठेवलेले आहेत. आत्ता पुन्हा आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी आपल्याला कांद्याची सुद्धा तया कांदा आणि टोमॅटोची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ते बा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही का बारीकसुद्धा कांदा चिरून घेऊ शकता, नाहीतर कोणाकोणाला कांदासुद्धा आवडत नाही भाजीमध्ये वगैरे, त्यामुळे आपण ते बारीक पेस्ट करून घेतले तर ते कळणारसुद्धा नाही की याच्यामध्ये कांदा आहे. मग आता हे मी एकदम बारीक करून घेते, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेते.
अर्धवट कशी धरते.
आता एकीकडे मी कढई गरम करायला कढईमध्ये तेल टाकून गरम करायला ठेवले होते आणि आत्ता आपल्याला पहिल्यांदा त्याच्यामध्ये शिमला मिरचीच टाकायची आहे, कारण ती चांगली परतून घ्यायची आपल्याला शिमला मिरची. ती परतून घेऊन झाल्यावरती त्यात आपल्याला कांदा टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे आणि हे सुद्धा चांगलं परतून घ्यायचे आहे. आलं लसणाची सुद्धा पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्येच ॲड करायची आहे, जेणेकरून जे सुद्धा पाणी असेल त्यातून ते निघून जाईल आणि ते चांग छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये आणि मग मसाले आपल्याला त्यामध्ये ॲड करायचे आहे. आता मी दहा मिनटं झाकून ठेवते. मग आता तुम्ही बघू शकता ह्यातलं सगळं पाणी निघून जाते. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले तर ॲड करायचे आहेतच. तर पहिल्यांदा मी पावभाजीचा मसाला ॲड करते. हा सुहानाचा पावभाजी मसाला आहे. हळद एक चमचा टाकते, लाल तिखट एक चमचा टाकला आहे, गरम मसाला एक चमचा टाकला आहे, काळा आपला घरचा जो मसाला असतो ना तो मी एक चमचा टाकला आहे आणि कांदा लसूण मसाला आहे तो एक मी चमचा टाकलेला आहे. कारण एवढे मसाले का टाकलेत तर कलरसुद्धा खूप छान येतात. आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे त्याला. जेवढी आत्ता ग्रेव्ही आहे ना तेवढीच आपल्याला ते मीठ टाकायचं आहे. आणि आपलं कुकरसुद्धा झालेलं आहे, तर मी ह्यातलं पाणी वेगळं करून घेते, कारण पाणी वेगळं नाही केलं तर तेच भाज्या चांगल्या स्मॅश होणार नाही आहेत. म्हणून मी आता चांगली ते पाणी वेगळं केलेलं आहे आणि आता मी सगळ्या भाज्या ह्या स्मॅश करून घेते चांगल्या, जेणेकरून ते आपल्याला कळणारसुद्धा नाहीत की त्यात कोणत्या कोणत्या भाज्या आहेत किंवा कोणाला कोणती भाजी आवडत नसेल तर त्यातून ती वेगळीसुद्धा करता येणार नाही, ते पण त्यांच्या पोटात जातील. त्यामुळे आपण ते चांगलं खूप स्मॅश करून घ्यायचं आहे. आता हे ते ग्रेव्हीसुद्धा त्याची परतून झालेली आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण स्मॅश केलेल्या भाज्या आहेत त्या ते टाकायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपण पाणी वेगळं केलं होतं ना ते ह्याच्यामध्ये थोडं थोडं म्हणजे ॲड करून घ्यायचं आणि नंतर ती भाजी आपल्याला आटून द्यायची आहे. तर आता मी ते पाणी ॲड करते ह्यात, ते पाणी टाकून द्यायचं नाही कारण ते भाज्यांचंच पाणी आहे सगळं, तर तेच पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि जश जशी तुम्हाला ते पावभाजीची भाजी म्हणजे घट्ट पाहिजे किंवा थोडीशी पातळ पाहिजे किंवा मीडियम पाहिजे तसं ते तुम्ही त्यात पाणी ॲड करा, कारण मी पाणी सगळंच ॲड केलेलं आहे, थोडीशी ते आटून दिलेले देणार आहे, कारण आटून दिल्याशिवाय सुद्धा पा भाजीला चव येणार नाही आहे. तर आता हे मी सगळे पाणी ॲड करून दिलं आणि भाजीला बघा आता उकळी येते, अशी उकळून येऊन देणार आहे. तर हे आहे माझ्याकडे चॉपर आहे, ते खूप चांगलं आहे, एकदम बारीक असा कांदा चिरला जातो, कारण कांदा चिरताना आपल्या डोळ्यात जे पा पाणी वगैरे येतं त्या काहीच येणार नाही. कांद्याचे आपल्याला फक्त तीन चार फोडी करायच्यात आणि ते ह्याच्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करायचं आहे, जेणेकरून लवकर आपले लवकर सोपं काम होय होऊन जाईल आपलं. तर आता भाजीला भाजीसुद्धा आपली आटून झालेली आहे, त्याच्यामध्ये मी आता बटर टाकून घेते आणि वरतून कोथिंबीरसुद्धा सर्व टाकते. तर आता ही आपली पावभाजीची भाजी तयार आहे. तर त्यासाठी आपल्याला आता एक मी तवा गरम करायला ठेवला आणि त्याच्यावरती बटरसुद्धा ठेवलेला आहे. पावाचे आपल्याला असे दोन भाग करायचे आहेत आणि त्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि पाव आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. पाव भा पावाला असं आतून लावलं की परत नंतर वरूनसुद्धा आपल्याला बटरची धार सोडायची आहे, जेणेकरून ते दोन्ही साईडनी पाव छान भाजले जातील खरपूस.
पाव छान मस्त भाजलेले त्यांनी मी आता ताटामध्ये सर्व करते. भाजी टाकून घेते. भाजीसुद्धा आपलेली आपली चांगली आटलेली आहे आणि त्याच्यावरून कोथिंबीर आणि कांदा तर हमखास पाहिजे. कांदा, कोथिंबीर, लिंबू आणि त्याच्यावरून परत मी बटर टाकणार आहे. बटरने खूप छान चव येते भाजीला. तर अशी आपली पावभाजी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलांचीसुद्धा रिॲक्शन बघा लास्टला.